मराठी माझी माय बोली, लोकांनी परदेशी नेली, साऱ्यांनी दिला तिला मान, अवघ्या महाराष्ट्राची शान. संस्कृतीचा
चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नाची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नव्या वर्षाची हीच तर खरी सुरुवात.
भाव.
chaitra शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा हिंदू धर्मियांचा वर्षातला हा पहिला सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने त्याला विशेष स्थान आहे. chaitra शुद्ध प्रतिपदेलाच मराठी नूतन वर्षाची सुरुवात केली जाते. त्यामागे naisargik, aitihasik आणि adhyatmik कारणं आहेत. त्यामधलं naisargik कारण म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार पाडव्याच्या आसपासच surya vasant संपातावर येतो, म्हणजे या काळापासून vasant ऋतू सुरू होतो. यावेळी समशीतोष्ण अशी उत्साहवर्धक व आल्हाददायक हवा असते. शिशिर ऋतूत झाडांची पाने गळून गेलेली असतात, तर पाडव्याच्या सुमारास झाडांना नवीन पालवी येत असते. vruksha valli टवटवीत दिसते. भगवान श्री vishnu नी प्रभू रामचंद्रांचा अवतार घेऊन ravan आसह इतर सर्व दुष्ट राक्षसांचा पराभव केला, ravan आला ठार मारले आणि त्यानंतर याच दिवशी म्हणजे chaitra शुद्ध प्रतिपदेलाच ayodhya त प्रवेश केला. त्यावेळी जनतेने गुढ्या तोरणे उभारून त्यांचे swagat केले, आनंदाचा विजयोत्सव साजरा केला आणि म्हणूनच गुढीपाडवा साजरा करण्यामागे एक aitihasik कारणही मिळाले. शिवाय ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती chaitra शुद्ध प्रतिपदेच्या दिवशीच केली असे पुराणात सांगितलेले आहे. म्हणजेच विश्वाचा वाढदिवस या दिवशी साजरा होतो असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही आणि त्यामुळे गुढीपाडव्याला एक adhyatmik बाजूही आहे. पूर्ण भारतात गुढीपाडवा साजरा करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. maharashtra त नववर्षाचा हा पहिला दिवस दारात विजयाची gudi उभारून मोठ्या उत्साहात साजरा करतात. वेळूची काठी स्वच्छ धुवून त्याला तांबड्या रंगाचं वस्त्र नेसून pushphaar आणि साखरेची गाठी बांधतात. काठीच्या वरच्या टोकावर चांदीचं किंवा तांब्याचं भांडं लावलेली ही gudi घरासमोर बांधून संपूर्ण कुटुंब त्याची मनोभावे पूजा करतं. या दिवशी अनेक मराठी बांधव विविध संकल्पही करतात. तसेच अनेक ठिकाणी शोभायात्रेचे आयोजनही केले जाते. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये हा सण ugadi या नावाने साजरा केला जातो. या दिवशी घरात गोडधोड पदार्थांची मेजवानी मिळत असल्यानं चिमुकल्यांसाठी गुढीपाडवा सण विशेष आकर्षण ठरतो.
थोडक्यात काय तर नवीन वर्ष म्हटलं की सरत्या वर्षातल्या चुका, वाईट प्रसंग आणि आलेले वाईट अनुभव यांना तिलांजली देऊन नव्या वर्षाची सुरुवात ही नवीन स्वप्न आणि नवे संकल्प करून व्हावी. तेव्हाच सूर्याच्या पहिल्या किरणापासून सुरू होणारे हे नवं वर्ष सर्वांसाठी सुखकारक आणि प्रकाशमय ठरेल. Saral Vaastu परिवारतर्फे गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या आपणास लक्ष लक्ष शुभेच्छा.